हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे हे खूप शुभ मानले जाते. अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. पितृपक्ष यामध्ये याचे महत्त्व अधिक आहे. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा. पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण पुढे देखील मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे दिव्याबद्दलचे, ते आपण नक्कीच ऐकावेत. हिंदू घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तुनुसार वास्तुनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते. पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते. त्यामुळे आपण हा उपाय केल्यास आपला पितृदोष देखील दूर होतो. मोहरीच्या तेलाचा पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मोहरीच्या तेलात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांना देखील पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. लक्षात ठेवा श्रोते हो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो आपण कुठे लावायचा आहे, तर मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा आहे या पितृपक्षामध्ये. असे केल्यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते, तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. पिंपळाचा उपाय. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो अशी मान्यता आहे. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत आहे. निम्मी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि एक शेवटचा उपाय मी तुम्हाला असा सांगणार आहे की ज्यामुळे आपल्याला पितृदोषातून मुक्ती नक्कीच मिळणार आहे. आपण हा उपाय करायचा आहे. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. गरुड पुराणाचे देखील वाचन चालू आहे. आपण या गरुड पुराणाच्या सर्व अध्यायांचे श्रवण करावे, जेणेकरून आपल्या पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच मी जे काही उपाय सांगत आहे ते देखील आपण घरच्या घरी आपण करून पाहावे. अगदी साधे सोपे उपाय मी आपल्याला या चॅनलवर सांगत असतो, त्यामुळे आपण ते उपाय करायला काही हरकत नाही. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला उपाय कसे करायचे आहेत ते देखील समजेल. पिण्याच्या पाण्याजवळचा दिवा. पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आपल्याला तुम्हाला आशीर्वाद मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतील. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे हा. आपण या पितृपक्षामध्ये हा उपाय करायचा आहे. आपण जे पाणी पितो त्या पाण्याजवळ तुमचा माठ असेल, टीप असेल, त्या त्याच्याजवळ दिवा एक तुम्हाला लावायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोन देवीही प्रसन्न होतील आणि आपल्या घरावर त्यांचा सदैव कृपाशीर्वाद राहील. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.